राजू_आठवले नामक मजूर काम करीत असताना त्याच्या डोक्यावर एकाने हातोडीने जबर प्रहार केला होता. याच प्रकरणाची तक्रार त्याच्या मुलीने 2 जुलैला गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे केली असता अद्यापपर्यंत कोणतीच कारवाई करण्यात आली नव्हती. उलट मारहाण करणाऱ्यांनी पुन्हा मारण्याची धमकी दिली होती. अखेर याच घटनेचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केला असता पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यावर भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश_वानखडे यांनी आमच्या सिटी न्यूज चॅनलचे आभार मानले.
गाडगेनगर पलाश लाईन परिसरात राहणारे 58 वर्षीय राजू_श्रीराम_आठवले हे घर बांधकामचे ठेके घेत असतात. 2 जुलैला ते कामावर गेले असता त्यांच्या कामावर काम करणारा गजानन_सावरकर या इसमाने शिल्लक कारणावरून त्यांच्यात वाद झाला. आरोपीने राजू_आठवले यांच्या डोक्यावर हातोडीच्या सहाय्याने वार केला. या हल्ल्यात राजू_आठवले हे गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी लवकरात लवकर ऑपरेशन करण्याकरिता सांगितले. त्यानंतर राजू_आठवले यांना सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल येथे ऑपरेशन करिता तत्काळ हलविण्यात आले. या दरम्यान राजू_आठवले यांच्या मुलीने तक्रार देण्यास गाडगेनगर पोलीस स्टेशन धाव घेऊन तक्रार दाखल केली असता पोलिसांनी केवळ प्रतिबंधक कारवाई केली. गंभीर जखमी झालेले राजू_आठवले यांच्या मारेकरू विरुद्ध कडक कारवाई केली नव्हती. या दरम्यान राजू_आठवले यांच्या मुलाने सुद्धा गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये 3 ते 4 वेळा चकरा मारल्या तरी तक्रार दाखल करण्यात आली नव्हती. राजू_आठवले यांची तब्येत प्रकृती जनक असल्यामुळे भीम ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष राजेश_वानखडे यांनी राजू_आठवले यांना न्याय मिळावा याकरिता घटनेची पोस्ट व्हायरल करण्यात आली. याचीच दखल सिटी न्यूजने घेऊन हा वृत्तांत प्रसारित केला. अखेर आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांताची दखल घेत गाडगेनगर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विरुद्ध कडक कारवाई करण्यास लगेच सुरुवात करण्यात आली. आमच्या सिटी न्यूजच्या इम्पॅक्टमुळे गंभीर जखमी आठवले यांना आता न्याय मिळत आहे. यावर जखमीचे नातेवाईकसह भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश_वानखडे यांनी आमच्या सिटी न्यूजचे आभार मानले.
सुपरला आणि सुपरला ॲडमिट केलं असता डॉक्टरांनी सांगितलं की यांची प्रकृती चिंताजनक आहे. मात्र 2 जुलैला आमची भगिनी रुपाली_आठवले यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली, परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारचं गाडगेनगर पोलीस स्टेशनचं एकही कर्मचारी पेशंटला पाहण्यासाठी सुद्धा आला नाही, पंचनामासाठी सुद्धा आला नाही किंवा त्याचं बयान घेण्यासाठी सुद्धा आलेला नाही. आम्ही चक्रावर चक्रा मारल्या. मी ठाणेदार माने साहेबांसोबत बोललो, मी ACP Patil साहेबांसोबत बोललो, आणखी तिथं खुपियामध्ये आहेत त्यांच्यासोबत बोललो की साहेब आम्ही 2 तारखेला तक्रार दिली आहे, आमचा पेशंट आणखी चिंताजनक आहे, आमच्या पेशंटची प्रकृती आणखी चिंताजनक आहे, पण तुम्ही कोणत्याही प्रकारची हालचाल आतापर्यंत केली नाही. आरोपी आताही फिरत आहे, मोकाट फिरत आहे आणि आरोपी आताही लोक फोन करून सांगत आहे की तुला येऊन मारतो, म्हणून त्यांचा ते ऐकून त्यांना आणखी ब्रेनवर त्यांचा प्रेशर आलं आणि ते राजीव_आठवले जे आहे ते आता आणखी सुपर हॉस्पिटलला ॲडमिट झालेलं केलं आहे त्यांच्याकडे. पण गाडगेनगर पोलीस स्टेशननी आतापर्यंत त्याच्यावर कारवाई जर केली असती तर आमच्यावर हा आणखी दुसरा एक म्हणजे चिंताचा विषय निर्माण झाला नसता.
आता वळूया पुढील बातमीकडे.